हॅलो नमस्कार. तर आज गौराईचं विसर्जन आहे, तर दोर घ्यायची तर मम्मीने सगळी तयारी केली बघा. तुळशीचे पानं, आंब्याचे पानं, आघाडा आहे, नंतर हे हळकुंड, लवंग, खोबरं आणि हे काय म्हणतो त्याला मक्याचा तुरा. तर एवढं सगळं घेतलं. आता बायकांना बोलवायचं आहे. आणि काय झालं?
हाय ना हो दीदी, दहा मिनिटात साडी झाली का नाही आपली?
झाली, चला जाऊ. माझे पण झाले.
घालत नाही तुम्ही साड्या, त्याच्यामुळे ही तुमची वडाताण होती.
ओके, झालं की. तर हे बघा, सकाळची पूजा करून घेतली. काल पुरणपोळीचं हे ठेवलेलं, एक एका ग्लासमधलं मांजर दूध पिऊन गेलं बघा. काय म्हणताय? आम्ही आता इथे शेजारच्या काकू आहेत त्यांच्या घरी चाललोय दोरं घ्यायला. त्यांचं झाल्यानंतर मग आमच्या घरी येणार आहे. काय नाही, काय केवढं पोरगं आहे आता कसं करायला लागले भेटलं काय ना. किती येऊन बसल्या बायका.
ही कुजल्यावर दोरा असेल दोन्हीतला.
हा, नवीन आणली
ते सोडा आता सगळं.
एक एक काढून द्या त्यांच्या पुढे ते पटापटा बांधा येईल.
झालं एक.
पाणी
त्याच्यातला एकच तुरा घ्या, सगळाच बांधा.
हां जरा
आधी ठेवायचं ना.
असं धरू काय?
इथं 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 दिसलं पाहिजे असं असं.
हे या हाताला हात लावा.
हां, थोडं असं असं वर.
हा.
हा बरोबर.
जरा काय हात पान जरी धरायचा असला हाताला धरायचा असतो आधी तरी परत हाताला हात लावायचा.
ह्यामध्येच बसले का?
काय म्हणताय?
काय म्हणताय मावश्या का?
लक्ष्मी आल्या नगरात आणि घ्या पदरात एवढं.
हा, लक्ष्मी आल्या नगरात आणि घ्या पदरात.
काय पदर राजा कुणाचा?
माझं पाठ झालं. राजा कोणाचा तर तो आम्ही म्हणायचं राजा कोणाचा. आम्ही म्हणायच्या आधीच म्हणते.
मी तुम्हाला सांगितलं का मी काय म्हणते त्या राजा कोणाचा?
हा म्हण म्हणा की राजा कोणाचा म्हणजे.
राणी घेती राणी कोणाची असं आहे. काय तुम्ही पण म्हातारे
मीच
तुम्ही पण
झाला.
पाठ ही म्हणते त्या.
काय
घेते राणी कोणाची, हा असं आहे ते.
कुणाची? तुषारची.
चला आता घ्या इकडं.
हं, चला.
दीदीला सगळं पाठ झालं.
आम- माझ्या तर ध्यानात कायच नाही.
मग तुम्ही तर उलट शिकवायला पाहिजे की आम्हाला.
घेते राणी कोणाची असेल ग.
हा तसं आहे की.
हा,
हिंमतीत राजा कोणाचा.
मीच म्हणते राजा कोणाचा आता.
इथं ठेवू का? खाली ठेवायचं ना? खाली खाली.
मोर ठेवाय मोर खाली नाही.
काय म्हणतात?
घ्या पदरात.
अशी म्हणते ती पहिल्यांदा ना.
घेते कोणाची? घेते राणी कोणाची.
चला तर आमच्या चला आता.
ती प्रसाद वाटके.
ए, थांबा, थांबा, प्रसाद तरी द्या.
आणि
झाली होय?
हम्म.
गावात तुळशीच्या हे पाया पडा की जावा.
चला.
आहे आमच्यात पण चला आता. हा हा
दे दे धरे.
असंही चांगलं निघायला लागलं बघ.
आंटी चला आमच्यात पण चला. हा
ए सुजाता,
बांध इथं आता आमच्या घरच्या चालू आहेत भेट.
सातच वस्तू घेतल्या का काय अश्विनीने?
चालतंय.
हा म्हणलं कुठं
ह्यांनी पण सातच घेतले होते तुम्ही पण नऊ घेतले ना?
आम्ही नऊ घेतलेले.
सातच बांधले. हा
जास्त कमी ठेवलेलं का आपलं काय कमी पडेल.
हा
तिथला दोरा एक दे माझ्या.
हराळीच मिळाले नाही.
आता हाराळ्यात हाराळ्या
हराळी का आता सगळीकडे हराळच आहे.
अगं पुरी मला हराळीच इथली गोळा करू देत नाही, ती मुत्ती येतील मुत्ती येतील सगळी.
त्याला का होतंय?
आ, काय करावं?
ते व्हिडिओ चालू आहे, काय पण म्हणू नका.
लागा की.
सांगते काय दिली आमची.
ज्योतीचा नातू संकेत ती तुळशीची पानं इकडे टाक अश्विनी, म्हणजे कसं बाहेर
चला.
सात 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 बाजूला ठेवा. हा दोन झाले. देतो ते आता मी काढते.
बस इथं.
दरबार.
आबाळामुळं अंधाकत दिसतंय की.
पुढच्या वर्षी मामी चांगलं करेल.
हा
लवकर घेतलं का नाही जरा मूड येतोय ते झोपायच्या टायमिंग.
पुढल्या वर्षी ना तिचा आता प्लॅन चालू आहे.
हा सांग सांगून ठेवायचं हो सगळ्यांना आपल्या आपल्या बायकांना.
हा हा तसेच करते आता.
सांगोळे आदल्या दिवशी
असं करायचं.
हराळी आणायच पाहिजे होते.
आणि इथं कोण नसतंय बघा.
धर बाई, हे ठेव.
केलं का गोळा?
एकीच झाले ना.
एक करायचं.
हम्म चला चला, वेळ घालवू नका, चला. एवढं करून वाया जायला नको बाराच्या पुढं.
म्हणून तर गडबड.
माझ्या आंब्याचं पान राहिले
सहा एक कुठलं तर राहिलंय का?
काय ते बांधले नाही बहिणी ते.
सुजाता आता तू राहू दे, दीपाली ही आली म्हणजे बांधल.
बांधलं ना वाटतं त्यांनी.
कुठलं हुडकायचं मोजलं नव्हतं.
बघा की हात. हा उचलून येतो. त्यात बांधलंय. असं एक एक बाजूला काढा की एक एक. ते घेतल्याला तसंच काढा.
का राहिलं तुझं?
आंब्याचं पान राहिले नुसतंच नका.
तू बी अशीच
असं फिरवायचं.
आता चांगली दिसायला लागली.
आता जरा लेकरांची आई असल्यावर नवऱ्याची बायको
मग बायको असल्यावर दिसायला लागली.
पोरगीच असल्यावर दिसत होती.
ते लग्न नाही झाल्यावर
अरे
एवढं होतं की त्या
लेकरं
कंट्रोल हे वरतू नको.
टायमाला.
ते हात पाय बारकं तुझं एवढं एवढं
मग लय बारकं होतं सुजातावानीच.
हा सेम असंच होतं.
सगळ्यांना
चपटी मग
आता जरा मा
हा लाला
आणि लय बारीक असल्यावर पण तेच येत नाही तोंड. आता बारीक होतं तेव्हा कसं चेहरा
हळूहळू हळू असं की एक मशीन चालते.
लाला लाखाला बी लावायला लागल हळदी कुंकू.
हा येस.
हे जा की बापड्या लाला बोलवून आणा जावा. गोल्या लाला बोलू.
ये मम्मी.
आपल्याला कसं छान वाटते का नाही ती अशी कार्यक्रमात घालायचं ना.
नाही पण ऑर्गेन्झा नव्ह, तसंच आहे, पेपर कॉटनचा आहे.
हाय की तिथं, हाय की
हा
हा.
तिथं.
काय
अहो
आपल्या
ही ही आतमध्ये लावले.
ही ना ही मला वाटलं काय माहिती ट्रॅक्टरलाच लावायची.
गंग्या वय
दहा रुपयाला अ, ती अ, शंभर रुपयाला सहा येतात त्या.
सुजाता घेऊन आली.
लावा हात आता.
इकडून असं हात दे.
हा जागा
तिथं बी ह्यांना बी अडचणच आहे बाया.
जागा आहे.
लय
खोल एवढं मोठं घर आहे खरं इथंच आहे.
ही कपाट असं लावाय पाहिजे होतं.
आमच्यात तर
म्हणजे
अगं नाही तर
धरा.
हे धरा की तिकडं वा हे
चला.
हाताला हात
या बाय या.
लावला की हाती काय असा
आल्याला नगरात
तुम्ही एकटंच आहे
आल्या आल्या.
आणि घ्या पदरात, पदरात ठेवा.
दोघीच्या पण तुमच्या एकटीच्या
मग ही येत होत की ग, मला वाटलं दुसरं काय म्हणायचं.
हा.
बाया
ती राहिले घेती राणी कोणाची?
पाया पडते स्वाती.
पाया पडते की
अहो म्हणायला
घेती कोणाची म्हणा की, घेती कोणाची,
घेती राणी कोणाची म्हण. घेती राणी कोणाची?
घेते.
घेते कोणाची ना काय म्हणते?
घेती राणी कोणाची?
घेती राणी कोणाची? अहो, तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा की.
तुमच्या नवऱ्याचं जगोचं काय?
<laughs>
तुमच्या नवऱ्याचं नाव काय?
तुम्ही विचारा.
अवघड आहे बाबा.
जावा.
कामात असतंय भिजलेलं सगळं
हा हे धरा घ्या.
हा.
नवा डोक्यावर ठेवते म्हणते की ना दोर.
नग डोक्यावर ठेवत नाही की म्हणते ते पाया ठेवायचं.
हा
ते काढायचं.
हा.
हा जावा पुढं.
आता दरवर्षी घेतोय की आपण असंच.
हा.
काय म्हणायचं?
लक्षातच राहत नाही ते.
हा.
हा आल्या आल्या नगरात घ्या.
किती रा काय आल्या नगरात त्यांच्या डोक्यावर ठेवून आणा.
गेल्या वर्षी हे केलं का
अहो कशाला सोडायचं ते काय हे होतं वय तवा सोडाय सोडायचं नसतं तर ती मुकोट आहे असंच पुसते ती.
काय? हा दी चल पटकन.
हा घेतलं की.
तर आता इथून आम्ही दुसरीकडे चाललो. हा आगाडा झाल्यावर सगळं आता दिसणार.
सगळं झाल्यानंतर आकडा किती कितीच घालला बाई.
इथं किती आहे बघा आगाडा किती
आणि आकड्याच्या दिवशी आकडा घालला नाही आम्ही. कुठं कुठं त्या दिवशी काजी रात्री विचारलं.
आगाडा ना.
एवढं सण एकत्र बायका बाय बरं वाटतं. सक्रातीला एक असं
बघा इथं आता इथं आलोय आम्ही. मग दाखवाय नको का? <laughs>
तिथं बांधून ह्याच्यात ठेवा. ते ये इकडे पुढे. ए, ते काय ठेवायला तिथं. आधी ते देवांना दाखवा.
दाखवायला लागते ना.
हम्म ठेवा की तिथं. हा.
हे झाले सात.
झालं का? बांधा की मग डबल डबल घ्या. किती धागा राहिले आता अक्षर?
द्या.
काजल तुझ्याकडे किती आहेत?
अजून सात बांधायचं ना.
अजून सात करा.
एक दोन तीन चार पाच सहा आणि एक राहिलंय का?
झालं का? हा.
हा ही एक आहे की. हा धरा, कोणाला राहिले तुम्ही घ्या बांधा.
ती सातवी का असं तिथं ठेवावं.
एवढं जवळ जवळ
जवळ जवळ बांधा.
हा असू द्या आता जवळजवळ बांधा.
बांधा. एक.
हा तसं मेजून
मग आरती घ्या की आधी आणि मग दोऱ्या
घेतलंय ना?
टाइम बघ ना आहे का दोऱ्याचं पाहिले दोन दिवस.
बांधा. काय द्या. साखर.
गरम गरम व्हायला लागले.
हा घ्या.
आंटी, हे तर त्या दिवशी तुम्ही भरलं
हा ग
बसा.
होतं ना?
हा अगं काल गेलं ते भूस लागली वाटतं खाली.
रात्रीच भरलंय, कालच भर.
अहो बोरीचं काटा घाला की त्याच्यात.
अगं बाया बोरीचं का इकडे घ्यायचं का?
इथं बसा, अगोदर इकडे बसा.
होय का सोनाली?
हा.
होय इकडे का?
इकडं पहिलं
ही ज्येष्ठा ती कनिष्ठा.
बरं असं हा
आधी ज्येष्ठाला घ्या मग कनिष्ठाला.
मी अशी धर हातच पुरत.
पुरत नाही.
हा धर की इथे का कराय.
<laughs>
कंबर धरायची नाही, हात धरायचा आहे.
हात धरायचा आहे.
कंबर नाही धरायची.
घ्या घ्या कोणी पण
घ्या की.
घ्या की
घ्या की बाई, धरा की हात लावा.
घ्या की तिकडे जावा.
परे आपलीकडं
कुठं आता इथंच बसते एका जागेला.
म्हणा म्हणा.
आल्या आल्या नगरात.
आल्या आल्या नगरात
आले आले नगरात.
घेती घ्या
घ्या पदरात.
घ्या पदरात.
पदरा. घेती राणी कुणाची?
बालाजी पाटील.
अंकल आहे का?
नगरा घेती पदरा देती राणी कुणाची, घेती राणी कुणाची असं म्हणा.
आल्या आल्या नगरात. पदराला धरायचं असं धरायचं.
धरा धरा धरा.
धरा की असं द्या.
हाताला धरायचं.
डोक्यावरच वज कमी असं ती.
म्हणा की आल्या आल्या नगरात घ्या पदरात.
आल्या आल्या नगरात घ्या पदरात घेती राणी कुणाची बालाजी पाटील.
आम्हाला कमी.
बालाजी पाटलाची म्हणा की.
ए बाई आमच्या नवऱ्या नाव काटे.
काटे पाटील.
होय.
नाही मम्मी. हा
पण नवरा मोठा म्हणल्यावर मी बी मोठीच झाली.
सगळ्यात मोठं तुम्ही आहे.
हा.
नवरा मानाचा मोठा म्हणजे आपण मोठा झाला नाही.
हा आलं बघा आमचं आमचं सगळीकडचं दोर घेऊन आता चाललोय आम्ही घरी. कितीला आहेत पॅन्ट?
ते कपडा जाड आहे.
तर आता दुपारच्या आता तीन सव्वा तीन वाजत आलेत आणि आता दोन तीन दिवस कसं पटपट गेलं समजलं पण नाही. आता लक्ष्मी उतरायला लागलोय आता सगळं, त्यामुळे आता सगळं पहिलं खालची पायरी, नंतर वरची पायरी, नंतर सगळं खायचं वगैरे सगळं आता हे आवरायचं.
असं काढून ठेवू नका.
आता जवळपास सव्वा तीन वाजत आलेत बघा. हे सगळं काढायला पाच तर वाजले. आता मी काढल्यानंतर पण तुम्हाला सांगते किती वाजले. चला आता पटकन आवरून घेतो काढून. तर हे बघा, हे आहे आमचं संचित. आणि संचितनं आमच्या म्हणजे लक्ष्मी झाल्या बरं का काढून, तरी पाच वाजल्या. आणि संचितनं मम्मीला एक काम सांगितलं. काय काम सांगितलं सांग बरं?
काय?
काय स्वयंपाक कुठं करायला सांगितलं? काय तोंडाने तर सांग.
शेड मध्ये.
हां काय म्हणला तू? संचितला आमच्या खायचा आहे चुलीवरचा स्वयंपाक. आल्यापासून चुलीवर करा, चुलीवर करा, चुलीवर करा, चुलीवर करा. यो नेम लागला की पेटते का चूल? हा मसाल्याची करू काय तयारी का वहिनी करणार आहे ते ना?